चाळीसगाव तालुक्यातील जावळे येथील बीएसएफमधील जवान राहुल भाऊराव परदेशी हे नागालँड येथे कार्यरत असताना त्यांचा अचानक पोटात त्रास झाल्याने त्यांनी अल्पशा आजाराने वयाच्या 32व्या वर्षी देशसेवा करीत असताना शहीद झाले. शहीद जवान राहुल परदेशी यांची घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची. त्यांच्याकडे जमीन नाही. त्यांच्या आईवडिलांनी राहुल याला मोलमजुरी करून शिक्षण दिले. हे शिक्षण करत असताना इयत्ता सातवीच्या वर्गात शिक्षण घेत असताना राहुल यांनी माझे स्वप्न असा निबंध लिहिला होता. त्यात राहुलने मी फौजी होईन आणि देशाचे रक्षण करीन हे विचार मांडले होते. शहीद जवान राहुल याचा निबंध आजही त्यांच्या घरी शाळेतील आठवण म्हणून आहे. त्यांच्या परिवारासाठी राहुल परदेशी शहीद झाल्याने आता त्या कायम आठवणी म्हणूनच राहतील. शहीद जवान राहुल परदेशी हे बीएसएफमध्ये 1995मध्ये भरती झाले होते. त्यांनी गुजरात, जम्मू, नागालँड येथे आपली देशसेवा केली. शेवटी नागालँड येथे कार्यरत असताना त्यांना अचानक पोटाचा त्रास सुरू झाल्याने त्यांच्या अल्पशा आजाराने नागालँड येथे निधन झाले आणि ते देशसेवेसाठी शहीद झाले. त्यांचे पार्थिव हे त्यांच्या चाळीसगाव तालुक्यातील जावळे ह्या मूळ गावी आणून त्यांना गावात शहीद राहुल परदेशी यांची शोकाकुल वातावरणात गावातून मिरवणूक काढण्यात आली. जावळे गाव हे शहीद जवानांच्या घोषणांनी दुमदुमून गेले होते. जावळे गावात संपूर्ण तालुक्यातील हजारो तरुण तसेच परिसरातील हजारो नागरिक, महिला या अंत्यविधीसाठी उपस्थित होते. त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.
वतन साथियों, कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे।
ओ माई मेरी, क्या फिक्र तुझे, क्यों आंख से दरी।
त्यांच्या पश्चात पत्नी रुपाली, 7 वर्षाचा मुलगा अनुरीत आणि 3 वर्षांची मुलगी रुचिता, आई वडील, एक मोठा भाऊ, बहीण असा परिवार आहे. शहीद राहुल भाऊराव परदेशी यांच्या अंत्यसंस्कारावेळी खासदार उन्मेष पाटील, कन्नडचे आमदार उदयसिंग राजपूत, चाळीसगावचे माजी आमदार राजू देशमुख, आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रतिभा चव्हाण, माजी उपसभापती संजीव पाटील, जिल्हा परिषद सभापती पोपट भोळे, दूध संघाचे संचालक प्रमोद पाटील, परदेशी समाज अध्यक्ष सूरज परदेशी, सचिव विनोद परदेशी, उपाध्यक्ष विनोद परदेशी, करणीसेना अध्यक्ष परमेश्वर राजपूत, राहुल पाटील, भगवान पाटील, निवड भगवान माहेर, दीपक राजपूत असे अनेक राजकीय सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी यांनी श्रद्धांजली अर्पण केली.
पुत्र खानदेश रत्न राहुल दादा परदेशी हे मणिपूर कोहिमा येथे कार्यरत असताना बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये त्यांना वीरमरण आलेलं आहे. आमच्या शहीद आणि वीर जवानाचं पार्थिव शरीर थोड्याच वेळात चाळीसगाव नगरीत येत आहे. त्यांच्या मानासन्मानासाठी आमच्या जावळे गावाची युवा शक्ती व संपूर्ण आजी माजी सैनिक ग्रुप, तात्यासाहेब विकास देवरे माजी सैनिक असतील, अल्ताफदादा पटवे असतील, प्रवीणदादा राजपूत परदेशी असतील, दिनेशदादा धनगर असतील, राजूदादा पाटील असतील, NDRF, SSB group यांच्या वतीने जवानाला आम्ही सर्व शतशत नमन करतो व आमच्या जवानाची अंतिम यात्रा चाळीसगाव नगरी छत्रपती शिवाजी महाराज चौकापासनं तर त्यांच्या गतव्य स्थानपर्यंत माना सन्मानाने जाईल. आमच्या राहुल दादांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. आम्ही परदेशी परिवारासोबत आहोत. त्रिदल सेना, जय जवान ग्रुप, आजी माजी सैनिक संघटना, जय जवान ग्रुप चाळीसगाव यांच्या सर्वांच्या साक्षीने ऐतिहासिक क्षण म्हणून आम्ही राहुल दादांना शतशत नमन करतो. जब तक चांद सूरज रहेगा, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे
Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.